नाही नाही, तुम्ही तुम्ही सांगा.
हे बघा. ही मागणी अशी आहे, पाथर्डी शेवगाव तालुके अहमदनगर जिल्ह्यातले विस्ताराने मोठे तालुके आहेत आणि या ठिकाणी एकच पोलीस स्टेशन असल्यामुळे पोलिसांचं कार्यक्षेत्र त्या ठिकाणी कामकाज करत नाही. म्हणजे करत नाही म्हणजे ते काही काम करतात, परंतु त्यांना विस्तार मोठा असल्यामुळं लोकांना लवकर सुविधा मिळणं शक्य होत नाही. याकरता मी मागणी केली होती पूर्वी, यापूर्वी केली होती फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना आणि गृहमंत्री असताना बी. आता बावनकुळे साहेबांच्या पत्रावर मागणी केली की पाथर्डी तालुक्यात खरोंडी इथं पोलीस स्टेशन मिळायला पाहिजे आणि शेवगाव तालुक्यामध्ये बोधेगाव इथं मिळायला पाहिजे. याचे प्रस्ताव यापूर्वी मान्य अधीक्षक अभि- आपलं अधीक्षक पोलीस अधीक्षक साहेब यांच्या कार्यालयात गेले होते. पुन्हा त्याबाबत मी पुन्हा पत्रव्यवहार केला की हे पोलीस स्टेशन नव्याने मंजूर करावं आणि लोकांना जास्तीत जास्त सुविधा मिळावं त्याकरता, आणि ते राज्य सरकारने पाठीमागच्या आठवड्यात मंजूर केलेले आहेत, परंतु काही आता त्याचा सर्वे करायचं काम चालू आहे खरोंडी पोलीस स्टेशनचं. तर मी असं ऐकलं की मानक दौंडीचा परिसर खरोंडीला जोडायचं, म्हणजे असं क्रॉस परिसर जोडला तर मानक दौंडीचं शेवटचं गाव आणि खरोंडीमध्ये चाळीस पंचेचाळीस किलोमीटरचं अंतर आहे आणि त्यांना पाथर्डीला जर घेतलं तर जवळ आहे लोकांना. तर त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पाथर्डीमध्येच जोडा मानक दौंडी गण आणि खरोंडीला जे पोलीस स्टेशन करायचंय ते म- टाकळी म- आपलं बालगाव गणातले गावं काही आणि कोरडगाव गणातले गावं घेऊन जवळ जिथं असेल तशा पद्धतीने त्याची निर्मिती करावं. शेवगावमध्ये तशीच परिस्थिती, बोधेगाव परिसरातलेच गावं घेऊन सी ग्रेडचं पोलीस स्टेशन ज्यांची क्षमता पस्तीस ते चाळीस आहे, अशी अंबळनेरसारखं पोलीस स्टेशन चालू आहे आता आष्टी तालुक्यामध्ये, तसं पोलीस स्टेशन मिळावं म्हणून हे ग्रामस्थाची मागणी. ते सरपंच आहेत बिरेवाडीचे, हे सामाजिक कार्यकर्ते आहेत, हे मानव हे सरपंच आहेत. त्या लोकांचं म्हणणं आहे की आमचं हे पोलीस स्टेशनचा भाग मानक दौंडी जो परिसर आहे का- समजा गणाचा तो तो डायरेक्ट इथंच पाहिजे का तर, आणि तिकडे जर गेला तर त्यांना खूप त्रास होतोय. म्हणून हे एक सामाजिक कार्यकर्ते आणि सरपंचाची मागणी आहे, तर त्यांचं मत घ्या आणि त्यानुसार पोलीस पोलीस अधीक्षक साहेबांनी तो अहवाल गृहमंत्र्याकडे कळवावा की भविष्यात हे पोलीस स्टेशन होताना ज्याला ज्याला जर सुविधेचा भाग आहे त्या ठिकाणानुसार सर्वे करण्यात यावा. बोल.
बोला.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.